नमस्कार, मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी सिम्पल कुकिंगमधून बोलते आहे. आजचा आपला पदार्थ जो आहे तो आहे राम लड्डू. हा दिल्लीकडे मिळणारा पदार्थ आहे. हा गोड पदार्थ नाही आहे, हा चाट पदार्थ आहे, चाटचा पदार्थ आहे. मुगाची डाळ वगैरे पासून बनवला जातो. तर चला आता आपण स्वयंपाकघरात जाऊया, तिथं मी तुम्हाला हा पदार्थ दाखवते. हा एक विशिष्ट पदार्थ आहे, म्हणजे चणा डाळ, मूग डाळ आणि उडीद डाळ ही डाळ दळून मी फेसून घेतली. बघा, ही आधी जेव्हा मी दळली होती तेव्हा ही अशी पिवळ्या रंगाची होती आणि आता बघा ही पांढऱ्या रंगाची दिसते तुम्हाला. या दोन डाळीमधला फरक तुमच्या लक्षात येईल. तर ही डाळ अशी डाळ होती, ती मी दळून पाच सहा मिनिट चांगली फेसली. फेसल्यावर तिला अशी आत हवा भरल्या गेली. हे राम लड्डू जे आहे याच्याबरोबर एक विशिष्ट चटणी करतात. त्या चटणीमध्ये जिरं, काळं मीठ, साधं मीठ, कोथिंबीर, आलं, नंतर हे मिंटचे पानं, मिरच्या आणि हा मुळ्याचा पाला, आणि याच्यामध्ये चटणीमध्ये मुळा पण घालतात. तर आता राम लड्डूसाठी लागणारी जी चटणी आहे ती मी तयार करून घेतलेली आहे. तर ही बघा, आता इथे तुम्हाला दिसत असेल. ही रामलड्डूसाठी लागणारी तिखट चटणी मुळ्याचा पाला घालून, ही गोड चटणी, त्यानंतर रामलड्डूच्या बॅटरमध्ये घालायला हा ओवा, त्याच्यानंतर ही थोडी हळद, हे मीठ आणि हा थोडा हिंग. बस, आपल्याला आता रामलड्डू बनवायचे आणि ते फक्त प्लेटिंग करायचं. आजचा एवढाच आपला विषय आहे. तर आता यामध्ये मी थोडं मीठ घालते, त्यानंतर थोडीशी हळद, रंग येण्यासाठी रामलड्डूला. हा बिना कांद्या लसणाचा प्रकार असतो आणि याच्यामध्ये जास्त काही म्हणजे लसूण बिसून घालत नाही किंवा कांदा पण सजावटीला ठेवत नाही. कांद्याचा वापरच नाही आहे आणि म्हणून याचं नाव बहुतेक रामलड्डू असावं. मी हा थोडा ओवा घालते, ते लोक तिकडे बरेचदा जिरं वगैरे घालतात. आता हा जेव्हा रामलड्डू आहे, आता हे तेल चांगलं कडकडीत आपल्याला गरम हवं, त्याशिवाय आपण हा ला रामलड्डू तळू शकणार नाही. आणि आता हे मी सगळं घातलं आहे, तर मी हे एकदा चांगलं फेसून घेते. हे पुन्हा मी एकदा फेसते आणि फेसून मग हे रामलड्डू मी यामध्ये टाकणार आहे. फेसताना हे एकाच डायरेक्शनने फेसावे लागतात. जर तुम्ही त्याला उलटसुलट फेसलं तर त्यामध्ये हवा भरली जात नाही. आणि मग मी त्याला फेटून चांगलं सात आठ मिनटं फेसलं आणि त्यानंतर जवळपास एक दीड तास रेस्ट दिली आहे. हा लवकर होणारा पदार्थ नाही आणि सोनारी पदार्थ आहे, म्हणजे सोनारी काम फार फेटा, त्यात कांदा नको, लसूण नको, मग ती चटणी नुसती कोथिंबीर आणि हे असं घालून घ्यायची. तर हा सगळा रामलड्डूचा प्रकार आहे. आता हे रामलड्डू मी तुम्हाला करून दाखवते आहे. आणि डेकोरेशनसाठी हा मुळा मी किसून घेतलेला आहे. हा मुळा मग आपल्याला डेकोरेशनला वर लागणार आहे. आता आपण आपले रामलड्डू तळायला घेऊया. फार छान होतात. आणि जसं आता हा जर लड्डू मी पाण्यात टाकला तर तो तरंगतो आणि खूप म्हणजे नंतर मग ते होतं व्यवस्थित, असं काही नाही आहे, पण ते असे फुगलेले राहिले पाहिजे असं त्याचं प्रमाण आहे, म्हणून त्याच्यासाठी त्याला फेटायचं. मग मी फेटलं आहे, बघू आता मी या हे गरम झालं आहे का बघते. थोडं तेल हे थोडं बॅटर टाकून थोडं अजून गरम व्हायला पाहिजे, कारण हे आपोआप वर येतात. हा असा छान होतो फुगून. तर आता आता आपण काय करू, आपले हे रामलड्डू जेवढे यात बसतील तेवढे आपण करून घेऊ. तर साधारणपणे हा असा गोळा हातात घ्यायचा बोटांवर आणि मग हे यात सोडायचं. याला मी काही हे घातलं नाही आहे काहीच, म्हणजे सोडा किंवा काही असा प्रकार काही घातला नाही, फक्त फेटल्यामुळे बघा ते आपोआप वर येत आहे तळून. ते छान असे आपोआप खालीवर खालीवर होतात. फक्त टाकलं, आता हा व्यवस्थित टाकला नाही तर त्याला शेंडी फुटली.
खूप हलके होतात हे, मुगाच्या डाळीमुळे हलके होतात आणि चण्याच्या डाळीमुळे त्याला एक क्रिस्पीनेस येतो आणि उडदाच्या डाळीमुळे एक प्रकारचा चिकटपणा त्यामध्ये येतो. तर आपले रामलड्डू असेच होतात. आता मी थोडासा गॅस मंद करते कारण मला यांना थोडंसं आतपर्यंत पण करून घ्यायचं आहे. ते लोक अगदी भरभर भरभर टाकतात हे आणि एक जण पलटवतो. आता इथे मी एकटीच आहे त्यामुळे मी जसं मला जमतंय तसं मी करते आणि घरी गृहिणी एकट्याच असतात, कोणी नसतं मदतीला, त्यामुळे आपण गॅस लहान करायचा बस. हे आपण असं करून पलटवून घेऊया थोडेसे. मस्त झाले आहेत अगदी, बघा तुम्ही. आणि आता सिम गॅसवर याला ते लोक आचारी लोक किंवा व्यावसायिक जे आहेत तिथले, ते आधी असे कच्चेच काढून घेतात, एका परातीत काढून ठेवतात आणि मग जेव्हा कस्टमर येतो तेव्हा ते कच्चे अर्धवट तळलेले जे असतात ते परत गरम तेलात टाकतात आणि त्यामुळे काय होतं, ऑलरेडी ते अर्ध्या आतून त्यांचं ते कुकिंग चालूच असतं. जरी पण त्यांना इकडे ठेवलं तरी, परातीत ठेवलं घालून तरी तरी त्यांचं कुकिंग चालूच असतं. त्यामुळे आपल्याला हे तसं करणं आपल्याला शक्य नाही किंवा गृहिणी तसं करत नाही. एकदा घातलं की ते व्यवस्थित व्हायला हवं आहे. तर हे आता आपले रामलड्डू तळून होईस्तोवर आपण जरा वाट बघूया आणि मग त्यांना आपण त्यांचं आपण प्लेटिंग करू. असे थंडही खातात, गरमही खातात. प्रत्येक ठिकाणचा एक वेगळा पदार्थ आहे, प्रांतीय पदार्थ म्हणू आपण, हा नॉर्थ इंडियाचा पदार्थ आहे. तुम्ही दिल्लीमध्ये कुठेही जा, कनाट प्लेसमध्ये जा किंवा कुठल्याही मार्केटमध्ये जा, त्या मार्केटमध्ये तुम्हाला सगळीकडे या राम लड्डूच्या ठेल्यावर इतकी गर्दी दिसेल जशी आपल्या इकडे भेळेच्या ठेल्यावर किंवा वडापावच्या ठेल्यावर आपल्याकडे कशी गर्दी असते त्या पद्धतीची गर्दी त्यांच्याकडे असते. आणि मग हे ते तसंच खातात. याच्यावर ती चिंचेची गोड चटणी टाकतात, त्यानंतर ही हिरवी चटणी टाकतात, मुळ्याचा पाला टाकतात, मुळा किसलेला मुळा टाकतात आधी आणि सगळ्यात वर किसलेला मुळा आणि ते सगळं टाकतात. पण हे असं तळून घेतात आणि हे तळून झालं की मग मी प्लेट आणते. आपले हे तयार होतात आहे. प्लेटिंगची तयारी आपण करू. आपल्या चटण्या पण तयार आहेत. हे थोडेसे लालसर काढायचे. तसं तर आपलं आपोआपच फुगला तो तेलामध्ये, कारण फेसून त्याला एक अर्धा तास मी एक तास मी त्याला रेस्ट दिली होती आणि एक तास द्यायचीच. आणि खूप छान लागतात. एक एकदम वेगळा हा पदार्थ आहे, इतका छान लागतो की मग असं वाटतं अरे कोणी आलं तर आपण परत राम लड्डू करावं. मग तेव्हा मुळा मिळाला पाहिजे आणि मुळा असतोच, म्हणजे मुळा असेल तरच हा रा राम लड्डूचा पदार्थ होतो. मग आता पावसाळ्यात आणि हिवाळ्यात शेवटी शेवटी हिवाळ्यापर्यंत हा राम लड्डू मिळतो तिथे. अगदी भर उन्हाळ्यात नाही मिळाला तरी पण खूप लोक चवीने आणि आवडीने हा राम लड्डू खातात. तर आपल्याकडे कसा वडापाव आहे, एवढा वडापाव तिकडे नाही चालत जेवढा हा राम लड्डू तिथे चालतो. म्हणजे आता तुमच्या लक्षात आलं असेल की मी काय सांगते. तर आता हे अगदी छान असे आपले राम लड्डू तयार झालेले आहेत आणि असेच ते गरम गरम मग त्याच्यावर चटणी टाकतात. आणि असं एका ते आपल्याकडे कसे पत्रावळीचे द्रोण असतात तसं त्यांचे ते द्रोणासारखं असतं, त्याच्यामध्ये हे सगळं टाकतात आणि येतात. त्याच्यावर कांदा नाही आणि याच्यामध्ये कुठेही आपण लसूण वापरलेला नाही आहे. कदाचित त्याच्यामुळे बिना कांदा लसणाचं असल्यामुळे त्यांनी याला रामलड्डू हे नाव दिलं असावं, पण खरं म्हणजे त्याला हे नाव का पडलं असं काही कोणालाच माहीत नाही. ही माझी कल्पना आहे की याच्यात कांदा लसूण नसल्यामुळे त्यांनी याला रामलड्डू हे नाव दिलं. आता आपले रामलड्डू मस्त झाले आहेत. याचं प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि पुन्हा एकदा सांगते. हा जो कप आहे या कपाने एक कप चणा डाळ आणि एक कप मुगाची डाळ आणि ह्याच्या निम्मा हा कप आहे याची उडदाची डाळ. बस एवढंच मी यामध्ये घेतलेलं आहे, बाकी काहीही नाही. आणि आता आपले रामलड्डू झालेले आहेत. मी हे काढून घेते. हे साधारणपणे असे थोडे लालसर पिवळसर रंगाचे असतात.
आता आपले राम लड्डू तयार झालेले आहेत. थोडासा पिवळाच रंग असतो त्यांचा, मी थोडे लाल काढले आहेत कारण आपण जेव्हा डेकोरेशन करू तेव्हा छान. आणि हे बघा, हा आता छोटा जो आहे फार गरम आहे, हे जरा थंड होऊ देते आणि मग तुम्हाला हा छोटा जो आहे हा कापून दाखवते. तर आपलं फक्त प्लेटिंग राहिलं आहे, मग हे थंड झालं की मी तुम्हाला प्लेटिंग करून दाखवते. बघा, हा आपला राम लड्डू आतून सुद्धा किती छान तयार झालेला आहे, पाहिला? अगदी आतून असा छान नरम आणि हे खाल्ल्यानंतर त्याचा कुरकुरीत आवाज येतो. आता आपण रामलड्डूचं प्लेटिंग करूया. सगळ्यात आधी त्याच्यावर ही तिखट चटणी घातली जाते. त्यानंतर ही चिंचेची चटणी, ही वेगळी देतच नाही ते, फक्त हे असंच हे असंच करतात ते. आता त्याच्यावरती हा थोडासा मुळा मुळा घातला जातो रामलड्डूवर. मुळ्यामध्ये मीठ, लिंबू वगैरे असा काहीही प्रकार नसतो. आणि ही हे हिरवे पान, बाकी त्या रामलड्डूला काहीही करत नाही, ही अशीच ती डिश असते. तर बघा, आपली ही नवीन नॉर्थ इंडियन डिश तयार झाली आहे. खूप सुंदर आणि खायला खूप छान लागते. मी तुम्हाला मी एक हे फोडून दाखवला, तर बघा ही अशी नॉर्थ इंडियन डिश. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कॉमेंट जरूर करा. बघा, आपण प्रांतीय रेसिपी बघतोय, बरोबर आहे. आपल्याकडे वडापाव खूप फेमस आहे आणि आपण खूप चवीने तो खातो कारण ती आपली रेसिपी आहे.
त्यांच्याकडे वडापाव वगैरेचा प्रस प्रकार नाही, कारण दिल्लीकडे आलू म्हटल्यानंतर आलू के पराठे, आलू के सब्जी, आलू गोभी की सब्जी आणि मग सगळीकडे आलू चालू, मग आलूचा वडा. मग त्याच्याऐवजी त्यांनी हा जो रामलड्डू बिना कांद्या लसणाचा केलेला आहे, माझं अगदी ठाम मत आहे की याच्यात कांदा लसूण टाकत नाही म्हणूनच याला रामलड्डू म्हणतात. आपण देवाचा जो प्रसाद करतो त्यामध्ये कधीच कांदा लसूण आपण टाकत नाही आणि कदाचित त्यासाठी असेल. ही रामलड्डूची रेसिपी बहुतेक जेव्हा आपल्यावर म मुस्लिम शासकांचं राज्य होतं तेव्हापासून ही रामलड्डूची पद्धत आहे आणि त्या काळात गरिबांना हा रामलड्डूचा प्रसाद वाटला जात असे. आणि दिल्लीकडे आता तुम्हाला माहितीच आहे, नॉर्थ इंडियामध्ये सगळीकडे डाळींचं डाळींचं उत्पादन सगळीकडेच होतं, त्यामुळे विपुल प्रमाणातलं उत्पादन आणि जे गरिबांना देऊ शकतो असा हा प्रसाद तिथे सगळ्यांना वाटला जातो. धन्यवाद तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए और आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कमेंट्स दीजिए. पुन्हा एकदा धन्यवाद.